आज गुरुवार रोजी अकोला शहरात रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील ईदगाह मैदानावर सकाळी सामुदायिक नमाज पठण झाले. त्यानंतर नागरिकांनी एकमेकांना ईद मुबारक म्हणत शुभेच्छा दिल्या. ईद अल फितर किंवा ईद उल फितर ही जगभरातील मुस्लिमांनी पाळली जाणारी एक प्रमुख धार्मिक प्रथा आहे. रमजान इस्लामिक उपवासाचा पवित्र महिना संपतो. हा उत्सव रमजान महिन्यात मुस्लिम पाळत असलेल्या पहाटे ते संध्याकाळपर्यंतच्या उपवासाच्या तीस दिवसांच्या समाप्तीची आठवण करून देतो. याचा दिवस चंद्राच्या दर्शनावरून ठरत असल्याने जगभरात पाळल्या जाणाऱ्या अचूक तारखेमध्ये थोडाफार फरक असू शकतो. रमजान ईदनिमित्त नमाज पठण करण्यासाठी अकोला येथील ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधवांची सकाळीच गर्दी झाली होती. मैदान परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मैदानाबाहेर देखील गर्दी होणार असल्याने सकाळच्या सुमारास या महामार्गावरील वाहतूक अडवण्यात आली होती. मैदानावर सामुदायिक नमाज पठण झाल्यानंतर एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक अशा शुभेच्छा देण्यात येत होत्या.
आज ईद उल फित्र का मुक़द्दस दिन है और आज हर अमीर, गरीब, फ़कीर, सुल्तान, तमाम हजरात जो है आज ईद की खुशी में शामिल होते हैं और ईद की खुशियाँ मनाते हैं. अल्हम्दुलिल्लाह, आज हमने अपनी मरकज़ी ईदगाह जो हरिहर पेट में वाक़ है, इसमें ईद उल फित्र की नमाज़ अदा की. अल्लाह ताला हमारी नमाज़ों को, रोज़ों को, इबादतों को कबूल फरमाए. असल में ईद का दिन जो होता है वो सिले का दिन होता है, उजरत का दिन होता है और इस दिन जो है जो दुआ मांगी जाती है अल्लाह ताला कबूल फरमाता है. मैं दुआ करता हूँ कि अल्लाह ताला हमारे मुल्क अजीज़, वतन अजीज़, हमारे हिंदुस्तान को अमन और शांति का गहवारा बनाए और हमारे मुल्क अजीज़ की अल्लाह ताला हिफाजत फरमाए.